Uh, साहेब ते ताराचंद बद्दल जो विषय आहे ना त्यामध्ये आठशे तीस वर्ष झाली युनियन आहे आपली तर तीस वर्ष जुनी जी युनियन आहे ना नाही मी ना, मी बाहेर आहे कर्जतला तिथून मला पोचताना मी पोचू शकत नाही दोन अडीच तीन वाजेपर्यंत येऊ शकतो तर ते सांगितलं हा कर्जतच्या पुढे आहे म्हणजे मी त्या आतमध्ये गावामध्ये तिथून यायला मला घरी यायला लागेल आणि घरून चेंज करून मग मुंबईला लागेल कारण मुंबईला यायला म्हटलं तर दोन अडीच तास लागतात सर इथून आणि आता बरोबर बाराला अडीच नंतर या मी दोन वाजेपर्यंत येतो फक्त थोडं शॉर्ट मध्ये तुम्हाला सांगतो सर तीस वर्षात दहा वाजले दोन अडीच तासात पोचा दोन वाजेपर्यंत काय येतो वडिंनी सांगितलेला विषय उगाच तुम्ही वेळ नका काढू याच्यात विषय तरी ऐकून घ्या माझा सर तुम्ही विषय मी ऐकला मला मनोज सर बोलले की सर तीस वर्ष राष्ट्रवादीने विषय कळले आपल्याकडे आले मी आता पर्यंत पोचा जागडला ला सर साडेबाराला तर लेबर कमिशनरकडे मिटिंग लागली आहे सर त्याच विषयाची मग ती आज कॅन्सल करा पुढची तारीख नाही करता सर, सर, लेबर कमिशनर कमिशनरकडे मीटिंग कॅन्सल मला घरनं सांगितलंय हा विषय आता पुढची तारीख घ्या आणि आता आता राजगडला पोचा तुम्ही सर मी पहिली मिटिंग कर, करेन नंतर तुमच्याकडे राजगडला पोहोचेन सर कारण ती राजीनामा घेऊन जा तुम्हाला एक सांगितलेलं कळत नाही ठीक आहे सर राजीनामा पाठवून द्या घेऊन द्या राजीनामा घ्या सर महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल ऐकॉन प्रेस करायला विसरू नका